निषेध असो, निषेध असो, मनुस्मृतीचा निषेध असो. निषेध असो, निषेध असो, मनुस्मृतीचा निषेध असो. निषेध असो, निषेध असो, मनुस्मृतीचा निषेध असो.
सर, काय सांगाल, आज मनुस्मृती बाहेर केलं, एकूणच काय विषय?
असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष OBC sale असेल, आज मी एक अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करतो असताना या माध्यमाने सांगायचं वाटतं की फुले शाहू आंबेडकर धारा ही एक विचारधारा आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवरती हा महाराष्ट्र टिकलेला आहे, हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. पण ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष स्वतःचा अजेंडा या महाराष्ट्रामध्ये लोकांवर थोपवण्याचा प्रयत्न करते आहे, आज त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या गटाचे आम्ही सगळे कार्यकर्ते, एकंदरीत सगळे पक्षाचे कार्यकर्ते मिळून आम्ही त्या ठिकाणी या कृतीचा निषेध करतो. जी काही घटना घडली आदरणीय आव्हाड साहेबांच्या हातून जे काय चुकून माकून जे काय त्या ठिकाणी त्यांच्याकडनं जे बाबासाहेबांचं पोस्टर फाडलं गेलं, याचं त्या ठिकाणी आम्हाला दुःख, आम्ही खेद व्यक्त करतो, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, जाहीरपणे व्यक्त करतो. आव्हाड साहेबांनी पण ते केलेली आहे. पण मनुस्मृतीला आम्ही कायम कधीही लागू होऊ देणार नाही. मनुस्मृती या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, या समाजामध्ये कधीही लागू होऊ देणार नाही. आम्ही तिचा कायम विरोध करणार आणि त्यासाठी म्हणून आज सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन त्या ठिकाणी मनुस्मृती या ठिकाणी जाळलेली आहे.
काल Jitendra Awhad यांच्याकडनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी प्रतिमा होती, पोस्टर होतं, ते फाडलं गेलं. एकूणच या सगळ्या प्रकरणामध्ये भारतीय जनता पार्टी आज राज्यभर आक्रमक झाली. Mumbai मध्ये ठिकठिकाणी आंदोलन केलं, राज्यामध्ये ठिकठिकाणी आंदोलन केलेलं आहे. कसं बघता या भारतीय जनता पार्टीच्या आंदोलनाकडे?
असं आहे की एका बाहेरगावी एका देशामध्ये एक युनिव्हर्सिटी आहे, काय ना त्याचं ऑक्सफर्ड, काय काय ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी, इथे ही एक भारतीय जनता पक्षाची क्रॉफर्ड युनिव्हर्सिटी आहे. ही क्रॉफर्ड युनिव्हर्सिटी आहे, वेगवेगळे पक्षी भरले आहेत इकडे करून. या भारतीय जनता पक्षाच्या युनिव्हर्सिटीमध्ये मला एक विचारायचं आहे की ज्या वेळेला भगतसिंग कोश्यारी राज्यपाल होते आणि ज्या वेळेला भगतसिंग कोश्यारींनी आमचं दैवत महात्मा ज्योतिबा फुले, आई सावित्रीमाई फुलेंबद्दल निंदा केली, टीका केली, नको नको ते वक्तव्य त्या ठिकाणी केले, त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचे हे सर्व बडे नेते, मग त्या ठिकाणी फडणवीस असतील, चंद्रकांत पाटील असेल, चंद्रशेखर बावनकुळे असतील, हे सगळे बडे नेते होते. एक उद्गार देखील काढला नाही, एक चुका शब्द देखील काढला नाही, कोणी जाहीर, कोणी दिलगिरी व्यक्त केली नाही, कोणी माफी देखील मागितली नाही. त्याच वेळेला छत्रपती शिवरायांच्याबद्दल त्यांनी त्या ठिकाणी उद्गार काढले, म्हणाले की ते जुन्या काळातले आदर्श आहेत, नवीन काळामध्ये बाबासाहेब आणि नितीन गडकरी हे आदर्श आहेत. बाबासाहेबांची तुलना नितीन गडकरीबरोबर केली, त्यावेळेस देखील कोणी त्याबद्दल चुका शब्द काढला नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की हे फक्त कामापुरते मामा आहेत. या महाराष्ट्रामध्ये फक्त त्या ठिकाणी राजकारण करायचं आहे आणि राजकारणासाठी काही ना काही त्यांना त्या ठिकाणी उपद्व्याप हवेत म्हणून हा उपद्व्याप त्यांनी केलेला आहे. माझं सांगणं एवढंच आहे की Jitendra Awhad साहेबांनी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त केली. मी एक कार्यकर्ता म्हणून, पुरोगामी विचारांचा कार्यकर्ता आहे, फुले शाहू आंबेडकरांचा विचारांचा कार्यकर्ता आहे, मी आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो की आमच्याकडनं त्या ठिकाणी अक्षम्य चूक घडली. पण हे होत असताना मात्र मनुस्मृतीला आम्ही लागू होऊ देणार नाही. हे होत असताना मात्र देवेंद्र फडणवीस असतील की त्यांच्या विचाराची जे लोक असतील ज्यांना याच्या पाठीमागे कटकारस्थान करायचं आहे, त्यांचं कटकारस्थान आम्ही त्या ठिकाणी होऊ देणार नाही.
धन्यवाद, धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. मी गुणवंत दांगट, DRV news, Mumbai.